असं जरा सारखा इकडे, मला जागा द्या. सारखा इकडे, सरक इकडे. ए बेटा, खाली बस.
इकडे बघा दादा.
जय. हा, ठीक आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा.
कोब्राचा एक भाई चव्हाण, तुम आगे बढ़ो. विवेक भाई चव्हाण, तुम आगे बढ़ो. अशोक भाऊ बोलते, तुम आगे बढ़ो. भारतीय दलित कोब्राचा.
हा, इकडे बघ.
वर्धापन दिन तसेच विवेकभाई चव्हाण यांचा वाढदिवस पंधरा एकतीस या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. माझ्या वतीने सर्वप्रथम मी विवेकभाई चव्हाण यांना शुभेच्छा देतो. विवेकभाई चव्हाण यांनी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या समाजामधील तळागाळातील विद्यार्थ्यांना, गोरगरिबांना पुढे आणण्यासाठी शैक्षणिक विभागामध्ये काम करण्यासाठी किंवा शैक्षणिक शिक्षणाचं धोरण पुढे राबवण्यासाठी खूप काही असं केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲडव्होकेट विवेकभाई चव्हाण यांना ओळखलं जातं.
लाडू वाटप पण होणार आहे. आणि हे कशामुळे होत आहे, हे कोण करत आहे? तर भारतीय कोब्रा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अशोकजी बोर्डे साहेब, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. दुसरं महत्वाचं हा प्रसंग आहे.
की आज भाईचं कार्य, भाईनं जे केलंय, फार मोठे काम केलं आहे आणि एकच आता ठरवायचं म्हणलं की एकच ठरवायचं आहे की आता लोकसभा निवडणुकीला भाई भाईला आपल्याला आणणं आहे आणि भाईला न- तिथून पुढं निवडणुकीतून सहकार्य करावं हीच मी विनंती करतो.
एक मिनिट अण्णा, थांबा.
नाही द्या सर, पेन पण द्या सोबत. दाखवू नका रे.
सागर की तरफ से
इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय.
वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम सगळ्याला शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी शालेय साहित्य व वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलेले आहे. आम्ही हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहानं साजरा केलेला आहे.
यापूर्वी कोणते कोणते कार्यक्रम घेतले होते संघटनेच्या वतीने?
संघटनेच्या वतीनं आज आम्ही ब- शालेय सा- साहित्य वाटप केले, लहान मुलांना हा लहान मुलांना मिठाई वाटप केली. बऱ्याचशा ठिकाणी शेकडो ठिकाणी आम्ही साहित्य शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
किती विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले?
शेकडो शेकडो विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले, आज ठिकठिकाणी करण्यात आलेले.
आता
ह्यो कार्यक्रम दरवर्षी होतो.
हा दर एकोणतीस वर्षापासून हा कार्यक्रम मोठ्या उत्सवानं आम्ही साजरा करतो.
आज भाईचा पण वाढदिवस आहे, भाईला काय शुभेच्छा देणार?
बहिणीला एवढंच शुभेच्छा देणार की बहिणीला असंच कार्य बहिणी करत राहावं. बहीण आमचे प्रमुख कोबराजे भाई चव्हाणला एवढीच विनंती करतो की त्यांनी असेच कार्यक्रम गोरगरिबांचे शेजारी त्यांनी स- सगळ्यांना सहकार्य करत राहावं भाईला.
आ- अं, आगामी विधानसभा पण तोंडावर आहे, तर काय संघटनेची भूमिका काय राहणार आहे आणि भाई विवेक चव्हाणांची काय भूमिका असणार?
भाई विवेक चव्हाणची यंदा भाई विवेक चव्हाणाला आम्हाला कोब कोबराचा झेंडा मन मंत्रालयावर फडकवायचाच आहे. या लोकसभा विधानसभेमध्ये भाईला कोणत्याही हालतीनं आम्हा आम्हाला कोबरा मंत्रालय कोबराचा झेंडा फडकवायचाच आहे.
आपलं नाव?
सागर बोर्डे.
बोला.
आज भारतीय दलित कोब्रा संघटनाचा वर्धापन दिवस आहे, सत्तावीसवा
ए- एकोणतीसावा.
एकोणतीसवा सॉरी. आणि विवेक भाई चव्हाण यांचा वाढदिवस पण आहे.
काय काय वाटप करण्यात आलं?
क- काय आज काय कार्यक्रम घेण्यात आला?
शालेय साहित्य वाटप केले, पेन, वही आणि पुस्तक पण वाटप केले.
हं.
मिठाई किती किती वाटप करण्यात आलं?
काय काय
बरं, हा कार्यक्रम कि, किती वर्षापासून चालू आहे?
पन्नास एक दरवर्षीप्रमाणे शालेय साहित्य वाटप आम्ही करतो.
आता पुढच्या वर्षी पण असाच कार्यक्रम अं, राहणार आहे?
हो, पुढच्या वर्षी करू, थाटामाटातच करू.
फक्त.
स्वागत करण्यात येत आहे. आनंद आनंद बोर्डे.